हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? मी Meena Dede. चला तर आज हे बघा, रूमचं काम झालेलं आहे. कलर झालाय देऊन, दरवाजाला कलर दिला. बाहेरचा दरवाजा आहे, हे आतचा दरवाजा आहे. कलर देऊन झालं सर्व. भाडुत्र्यानं भरपूर घाण केलेलं, दुकानसाठी दिलेला झालं सर्व कलर देऊन. बघा स्वच्छ झालं एकदम. इकडून सटर बसवलंय आणि ह्या साईडनं दरवाजे आहेत. हे दरवाजाकडला साईड आहे आणि ह्या बाजूनं सटर बसवलंय. दुकानलाच द्यायचा, दुकानवाल्यालाच. दरवाजा पण खराब झालेला बाथरूमचा, दरवाजा पण दुसरा बसवलाय. आता ह्याला कलर देऊन घ्यायचा आहे. दरवाजाला पण कलर द्यायचा आहे. बाथरूमचं पण दुसरे हे बसवून घ्यायचं आहे. आता हे सटरचं पण काम झालं आहे बसवून. हे बघा, असं दुकानसाठी परत द्यायचं आहे भाड्यानं. हे हे सटरच्या पुढे सटरवरी केलं की पुढे रस्ता आहे मोठा, बाजार साईट आहे म्हणून दुकानसाठीच चालतं सर्व. हे असं चालू आहे सगळं. बघा स्वच्छ एकदम झालंय, पण सटरला पण कलर द्यायचा आहे. दरवाजाची चौकट बसवून घेतला, त्याला पण कलर द्यायचा आहे. हे सर्व असं आहे. ही खालची लादी अशी आहे बघा, असं सर्व आहे रूम. कुणाला दुकान टाकण्यासाठी पाहिजे का ते सांगा. दुकान टाकणार आहेत, कसलं पण दुकान चालतं भरपूर, कारण मार्केट साईट आहे, मग दुकान भरपूर चालतं. दुकानसाठीच आहे रूम. दुकानलाच आता पण दुकानवाल्यालाच द्यायचं आहे भाड्यानं. पण काम सर्व 8 वर्ष एकच होता दुकानवाला, रूमचं काम झालं नव्हतं म्हणून रूम भरपूर घाण झालेलं. आता सर्व काम करून घेतलं रूमचं. हे बघा असं आहे सर्व, हे सर्व असं आहे. आणि हे साईडनं सटर आहे, ह्या साईडनं पुढे हे रस्ता आहे. ह्या साईडनं पण गिराईक येतं आणि ह्या साईडनं पण गिराईक येतं. दरवाजाकडून पण दोन साईडनं आहे दरवाजा. दुकान जर टाकलं तर दोन्ही साईडनं चालतं. असं आहे सर्व. बघा कसं वाटतंय नक्कीच सांगा. छान आहे असं. छान वातावरण. हवा पण भरपूर येते इकडं खुल्लं असल्यामुळं. सटर खोललं की मस्त हवा येते. पाठीमागून दरवाजा पण खुल्ला असला की मस्त हवा येते. बघा, असं सर्व आहे. भरपूर मोठा आहे रूम. दुकान पण मस्त चालतं. दुकानासाठीच आहे. अजून थोडंसं काम बाकी आहे. तेवढं काम झालं की मग एकतर कपडेवाल्याला तर द्यायचं आहे, नाहीतर किराणा दुकानवाल्याला तरी. दोन्ही येऊन चालेल, भाडोत्री देणार आहे. चला मग, तुम्हाला रूम कसं वाटलं नक्कीच सांगा. आणि कोणाला दुकान टाकायचं असेल तरी नक्की सांगा, दुकानासाठीच आहे. हे बाथरूमचं पण थोडंसं काम बाकी आहे, करून घ्यायचं आहे. दरवाजा बसवला आहे, फक्त कलर करायचे आहे, लादी बसवायचे. छान असं काम झाल्यावर भाड्यानं द्यायचं आहे. बघा, छान कलर मस्त झालाय. पहिल्याच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं तुम्ही रूम किती घाण झालेलं, आता एकदम स्वच्छ झालं असं. ते पुढचा भाग आहे दरवाजाकडचा असं. छान. चला तर मग, कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला, बाय बाय.